मंडळी नमस्कार, मी शेखर जोशी आणि आपण पाहताय Shejo Uvach. डोंबिवली एम आय डी सीतल्या एका रासायनिक कंपनीमध्ये आज पुन्हा एकदा बॉयलरचा स्फोट झाला, आग लागली आणि या आगीमध्ये, या दुर्घटनेमध्ये सहा जणांचा मृत्यू झाला आहे. डोंबिवली एम आय डी सीमध्ये कारखान्यांमधील कंपन्यांमध्ये स्फोट होण्याच्या घटना याआधी वारंवार घडतायत, सातत्यानं घडतायत. एम आय डी सीमध्ये दोन हजार सोळा ते दोन हजार एकोणीस या कालावधीमध्ये आग लागणं किंवा स्फोट होणं अशा प्रकारच्या अठरा दुर्घटना घडल्या होत्या आणि यामध्ये वीस जणांना आपला जीव गमवावा लागला होता. औद्योगिक सुरक्षा आणि आरोग्य संचालनालयानं दिलेल्या माहितीत हे आकडे समोर आले होते. याआधी एम आय डी सीतल्या कंपनीमध्ये दोन हजार सोळामध्ये एका कंपनीत स्फोट झाला होता आणि त्यामध्ये बारा जणांचा मृत्यू झाला. या स्फोटानंतर चौकशी समिती नेमण्यात आली होती आणि या चौकशी समितीने दोन हजार सतरामध्ये आपला अहवाल शासनाला सादरही केला होता. त्यानंतर महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळासोबत झालेल्या एका बैठकीमध्ये तत्कालीन उद्योगमंत्री सुभाष देसाई यांनी बैठक घेतली होती. ही बैठक दोन हजार फेब्रुवारी दोन हजार बावीसमध्ये झाली होती. या बैठकीत असा निर्णय घेण्यात आला होता की डोंबिवली एम आय डी सी परिसरामध्ये जे धोकादायक किंवा अतिधोकादायक कारखाने आहेत ते सगळे स्थलांतरित केले जातील, कारण अशा घटना वारंवार घडतायत आणि नागरिकांकडूनही हे कारखाने स्थलांतरित करण्यात यावेत अशी मागणी केली जात होती. या सर्व मागणीचा विचार करून तत्कालीन उद्योगमंत्री सुभाष देसाई यांनी हे कारखाने हलवण्याचा, स्थलांतरित करण्याचा निर्णय जाहीर केला. हा निर्णय झाला दोन हजार बावीसमध्ये. आज आपण दोन हजार चोवीसमध्ये आहोत. औद्योगिक सुरक्षा आणि आरोग्य संचालनालयानं एम आय डी सीतल्या या धोकादायक कारखान्यांची पाहणी केली होती, तेव्हा या परिसरामध्ये एकशे छप्पन्न धोकादायक आणि अतिधोकादायक कारखाने आहेत असं समोर आलं होतं. आजच्या या स्फोटानंतर आजूबाजूच्या काही कंपन्यांनाही याची झळ बसली, तिथलेही काही कामगार जखमी झाले असं कळतं. तर हा जो परिसर आहे त्या परिसरामध्ये काही निवासी इमारती आहेत, त्या निवासी इमारतींच्या घरांच्या काचा फुटल्या, घरांना हादरे बसले. या ज्या सगळ्या सरकारी यंत्रणा आहेत त्या डोंबिवलीचा भोपाळ होण्याची वाट पाहतायत का असा प्रश्न मनामध्ये येतो. आता नेहमीप्रमाणे चौकशी समिती नेमली जाईल, तिचा अहवाल सादर केला जाईल, संबंधितांवरती गुन्हे दाखल होतील, पण मूळ प्रश्न कधी सुटणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे.
की आता यापुढे पुन्हा एकदा एखादा स्फोट होऊन माणसं मरण्याची वाट या सरकारी यंत्रणा पाहतायत का, हा खरा प्रश्न आहे. मंडळी, तुर्तास इथंच थांबतो. आजचा भाग आपल्याला आवडला असेल तर जरूर लाईक, कमेंट, शेअर करा. तसंच Shejo Uvach हे चॅनलही सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया Shejo Uvachच्या एका नव्या भागात. नमस्कार.